सर्वांना नमस्ते, मी अमृता, तुमचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हे राख्या घ्यायला आले होते मी दुकानात. तर हे माझ्यासाठी नाही आहे, मम्मी जाणार होते मामाच्या गावाला, म्हणजे माझ्या मामाच्या गावाला रक्षाबंधनसाठी. आणि संध्याकाळचं निघले का तर घरातले कामं, आम्ही दोघी पण आलो होतो बहिणी, त्याच्यामुळे तिला निघता नाही आलं. त्याच्यामुळं मग म्हणले चला, मग संध्याकाळचे सगळे कामं ते झाल्यानंतर ते 9 वाजता निघाली घरून. मग मी पण गेले होते, माझी बहीण पण आले होते. चला म्हणलं जाऊन फक्त यायचं आहे, मग मी पण येते मामाच्या गावाला. तेवढंच माझं बघणं, बरेच दिवस झाले मी पण नव्हते गेले. तर म्हणलं चल, म्हणलं मी पण येते, पप्पा पण होते. मग आम्ही लगेच निघालो. त्यानंतर आमचं ना आवरून झालं, मी साडी पिढी घातली. त्यानंतर मम्मीची साडी आहे पण. त्यानंतर आवरून आणि संध्याकाळी खूप लेट झालं होता, पूर्ण अंधार पडला होता, तुम्ही बघितलं असेल पूर्ण अंधार होता. तर त्यानंतर चला म्हणलं निघू तर आपण. मग सम्राटला फक्त घेतलं होतं, परी नव्हती का तर माझी मुलगी आहे ना दुसरीकडे गेले होते, तिच्या माऊसंगत गेले होते बाहेर. ते माऊसंग गेली होती, ते म्हणून तिला म्हणलं जाऊ दे म्हणलं, का तर खूप लेट होणार होता आम्हाला पण यायला, 12 साडेबारा वाजणार होते यायला वापस. त्यानंतर मग तिथंच थांबली मावपाशी झोपण्यासाठी. मग मी, सम्राट आणि माझ्या बहिणीची मुलगी आणि बहीण आणि मम्मी पप्पा होते. तर आम्ही सगळेजण निघालो. त्यानंतर आम्हाला 2 तास लागतात, खूप आहे ना, लांब नाही आहे. मग तर लगेच ना थोड्या वेळ तर लगेच पोहोचलो पण घरी. त्यानंतर मम्मीने ताटपीठ घेतलं, मामा ते झोपलेलेच होते सगळेजण, का तर ते रानामध्ये राहतात, रानातली कामं ते करून खूप दमलेले असतात, त्याच्यामुळे ते संध्याकाळच्या लवकरच झोपतात. त्यानंतर मम्मीने ताट ते सजवून घेतलं. त्यानंतर ही मामाची मुलं आहेत माझ्या. त्यानंतर हा सम्राट कसा खेळतोय बघा मुलांसोबत. म्हणजे ना इथं किडा होता एक छोटासा, त्या संग खेळत होते, त्या खाली गेला होता त्या संग खेळत होता. मुलांना मुलं असते ना तर खेळतात मस्तपैकी. तर त्यानंतर खेळत होती मम्मी आतमध्ये ना, मामांना राख्या बांधत होते, आम्ही फोटो फिटो काढत होतो आतमध्ये. आणि त्यानंतर बहीण बसली होती बाहेर चेरीपाशी, का तर चेरी राहतच नव्हती. तसा तर छोटासा व्हिडिओ माझा आवडता लाईक कमेंट.